सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांच्या सहकार्याने जय हिंद लोकचळवळ सांगली जिल्हा प्रस्तुत अंध एकता मित्र मंडळ मिरज यांच्या वतीनं सप्तरंग ऑर्केस्ट्रा मिरज येथे बालगंधर्व नाट्यगृह येथे संपन्न. या ऑर्केस्ट्राचे वैशिष्ट्य म्हणजे या ऑर्केस्ट्रामध्ये सर्व कलाकार हे अंध आहेत आणि अंधांनी अंधांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटक उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री प्रणील गिल्डा साहेब आणि प्रमुख पाहुणे मिरज वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सुनील गिड्डे तसेच तानाजी सातपुते यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमामध्ये DYSP Pranil Gilda यांना अंधमित्र सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ तसेच वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिडे, तानाजी सातपुते, डॉक्टर नथियाल ससे, ॲडव्होकेट नितीन माने, डॉक्टर रियाज मुजावर, सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांना संस्थेतर्फे अंधमित्र पुरस्कार जाहीर करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये 5 वर्षाचे अद्वितीय बुद्धी असणारे राजरत्न प्रशांत कदम तसेच मुकबधीर असून शासकीय नोकरीमध्ये असणारे आणि ऑलिम्पिकसाठी विशेष प्रयत्न करणारे नईम फिरोज शेख यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी रिहाना अत्तार, अशोक चौगुले, रमेश जाधव, तात्या सोनटक्के, फिरोज शेख, फारुख पठाण, हिना पठाण, अब्बास मोमीन उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे महासचिव श्री गोविंद पाटील आणि अब्दुल पठाण यांनी केले. समाजातून सर्व अंध कलाकारांचे कौतुक होत आहे. समाजातील सर्व दानशूर व्यक्तींचा आणि या कार्यक्रमाला मदत केलेल्या सगळ्यांचे संस्थेतर्फे आभार मानण्यात आले.
ही व्यासपीठावर माझ्यासोबत उपस्थित सर्व मान्यवर, त्यामध्ये तानाजीदादा सातपुते, शेख, माझे सहकारी API Shri Gidde साहेब, आमचे मित्र जे कायम अशा सत्कार्यांसाठी स्वतःहून पुढे असतात, पुढाकार घेतात, असे कार्यक्रम आयोजित करतात, असे जाहीरजी मुजावर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी छान तयारी करून मिरज, आपण सगळेजण म्हणतो की जसं ही आरोग्य पंढरी आहे तसंच संगीताची नाळसुद्धा ह्या शहराशी फार पूर्वीपासून जे आहे. उस्ताद करीम खान साहेबांपासून ह्या शहराला एक वेगळं असं संगीताचं वलय आहे आणि ते आपल्याच भागातील आपल्या जवळचे सर्व, मी कायम असं म्हणतो की व्हिजन असलेले हे सगळे कलाकार आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं, मी आता तुमची 2 गाणी ऐकलीत आणि अप्रतिम. आणि संगीत ही एक अशी गोष्ट आहे की तुम्ही कितीही चांगले श्रोते असा, ज्यावेळेस एखादी विलक्षण अशी कलाकृती समोर येते आणि सादरीकरण होतं त्यावेळेस तुम्ही ती डोळे बंद करूनच ऐकता. आणि आज त्यांनी ती आपल्यासाठी सादर केली आहे, ती तशीच ऐकताना अजून चांगल्या पद्धतीनं त्या संगीताचा रसग्रहण करता आलं.
सगळे माझे मित्र, त्यामध्ये विशेषतः सलाम असेल, त्याचं मी कायम ऐकत असतो आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल, त्याचे इंस्टाग्रामवर जवळपास 13,000 फॉलोअर्स आहेत आणि तो जे संगीत बनवतो त्याचे बरेचसे प्रोजेक्टसुद्धा सुरू असतात. तो सगळ्यांसाठीच एक आदर्श आहे. त्यासोबतच गोविंदजी, तुम्हीसुद्धा खूप चांगलं काम करत आहात आणि विशेषतः आत्ता जे दोन कलाकारांनी शेवटचं गाणं सादर केलं त्यांचं विशेष कौतुक आहे. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गाणं गायलं आहे. तर तुम्ही सगळेजण कधीही काही मदत लागली, कधीही कुठेही आयुष्यामध्ये मदतीची जर गरज लागली तर कायम तुम्ही बिनधास्तपणे आमच्याकडे अप्रोच करू शकता. आम्ही कायम तुमच्यासाठी तयार आहोत. Thank you so much.